आता लग्न म्हणजे साधी गोष्ट नव्हे, यामध्ये पैसा खर्च होत असतो. मग अशा घटना घडल्या तर वाईट हे वाटणारच आहे. जुन्नर तालुक्यात एका गावामध्ये ही घटना घडलेली आहे. दोन्हीकडची वराडी मंडळी लग्नासाठी मांडवात जमले होते. लग्नाचा आनंद दिसत होता. सर्वजण नटून थटून लग्नात सहभागी झाले होते. परंतु पुढे काय झालं पाहत त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. वराडी लग्न सोडून स्वतःचा बचाव करण्यासाठी धावाधाव करू लागले. बघता बघता संपूर्ण मंडप रिकामा झाला. वराडी पळत असताना नवरा आणि नवरीही बावरले होते. मग काही नवऱ्याने मागे पुढे न पाहता बायकोचा हात पकडून त्यानेही मंडपातून धूम ठोकत आपला बचाव केला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या घटनेमध्ये नेमकं काय झालेलं आहे. तर या घटनेत एक लहान मुलासह 19 जण जखमी झाले आहेत. या हल्ल्यात जखमी झाल्यानंतर त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. स्थानिक ग्रामस्थांनी प्रसंग सावधान राखत इतर लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवले, त्यामुळे ते वाचले. पण या घटनेने सर्वांचीच तारांबळ उडाली. आता या घटनेत असं काय झालं होतं पहा. सर्व काही ठीक चाललेलं असताना जवळच एक मधमाशाचं पोळं होतं. मग या मधमाशाच्या पोळ्यावर कोणीतरी दगड मारला किंवा त्यांना तिथून कोणीतरी उठवलं, याची माहिती मात्र स्पष्ट झाली नाही. पण असंच तिथं घडलं, कारण की मधमाशाच्या पोळ्याच्या बाजूला काहीतरी हालचाल झाल्याचे काही गावकऱ्यांचे म्हणणे आहे. जुन्नर तालुक्यात गेल्या काही महिन्यात असेच मधमाशांचे हल्ले झाले आहेत. त्यात आता आणखी एका हल्ल्याची भर पडलेली आहे. यानंतर स्थानिक प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलेले आहे. मधमाशा उठल्यानंतर अक्षरशः त्या लग्न मंडपात घुसल्या आणि त्यानंतर लोकांना काहीच कळालं नाही. अक्षरशः सर्व लोक धावू लागले. मग लग्न मंडपातून सर्वजण बाहेर पळू लागले. त्यानंतर नवरा नवरीसुद्धा एकमेकांना हातात हात घालून ते सुद्धा पळू लागले. मग अशा तऱ्हेने त्यांनी स्वतःचा बचाव केला. आता काही लोकांना वाटेल की मधमाशा चावल्यानंतर काही होत नाही, परंतु अक्षरशः अनेक लोकांचे जीव गेलेले आहेत. यापूर्वीच्या जर तुम्ही घटना पाहिल्या तर अनेक लोकांचे सुद्धा मधमाशा चावल्यानंतर जीव गेलेले आहेत. तर अशी ही घटना जुन्नरमध्ये घडलेली आहे. तर लग्न मंडपात असं कोणासोबत सुद्धा घडू नये, कारण की नवरा नवरीच्या घरच्यांनी या लग्नासाठी खूप झटापट केलेली असते, त्यांनी मेहनत केलेली असते, त्यामुळे असं कोणीही करू नये. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.